आपण सकाळपासूनच बघत होतो की जे जिल्हा प्रमुख होते राजेंद्र जंजाळ हे नाराज होते आणि त्यानंतर आज आता ते पालकमंत्र्यांच्या भेटीला मोठ्या प्रमाणामध्ये आपले कार्यकर्ते घेऊन आलेले आहेत.
त्या वार्डांनी संजय शिरसाट साहेबांवर भरभरून प्रेम केलं. पूर्ण आजपर्यंतच्या त्यांच्या निवडणुकीचा इतिहास जर बघितला तर सगळ्यात जास्त मतदान जर त्यांना झालं असेल ते शिवाजीनगर वार्डातील आहे. आणि असं असताना सुद्धा त्या शिवाजीनगर प्रभागामध्ये फक्त एक जागा त्यांनी आपल्याला सोडण्याचा प्रस्ताव यांच्याकडे दिलेला. ते जर नाही आले तर आपण असं समजून की त्यांना गरज नाही.
आपण बघतोय की शिवसेनेमध्ये शिंदे सेनेमधील नाराजी नाट्य आता वाढलेलं आहे आणि जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ जे आहेत हे आता पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या बंगल्यावरती पोहोचलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे समर्थक सुद्धा जे आहेत ते जंजाळ यांच्या सोबत या ठिकाणी आहेत आणि एक शिंदे सेनेमधील आपण सकाळपासूनच बघत होतो की जे जिल्हा प्रमुख होते राजेंद्र जंजाळ हे नाराज होते आणि त्यानंतर आज आता ते पालकमंत्र्यांच्या भेटीला मोठ्या प्रमाणामध्ये आपले कार्यकर्ते घेऊन आलेले आहेत. जोरदार अशी घोषणाबाजी सुद्धा जी आहे या ठिकाणी करण्यात येते आणि त्या अनुषंगाने पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा जो आहे हा इथं या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे.
मध्ये मध्ये काय लगेच लगेच.
सेक्युरिटी दाखवा जातं तोपर्यंत हे दाखव. त्यापूर्वी आपण बघू शकतो की तात्या सेक्युरिटी दाखवा सेक्युरिटी. त्यापूर्वी आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा फौज फाटा जो आहे या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या बंगल्यावरती तैनात करण्यात आलेला आहे आणि कुठल्याही प्रकारचं नाराज जे कार्यकर्ते आहेत कुठल्याही प्रकारे इथं अनुचित प्रकार घडू नये याची काळजी आता घेण्यात येते.
आम्ही पालकमंत्री साहेबाला जी मुख्य समन्वय समिती आहे त्याचे प्रमुख म्हणून सांगायला आलो की शिवाजीनगर वार्ड की ज्या वार्डांनी संजय शिरसाट साहेबांवर भरभरून प्रेम केलं, पूर्ण आजपर्यंतच्या त्यांच्या निवडणुकीचा इतिहास जर बघितला तर सगळ्यात जास्त मतदान जर त्यांना झालं असेल ते शिवाजीनगर वार्डातील आहे. आणि असं असताना सुद्धा त्या शिवाजीनगर प्रभागामध्ये फक्त एक जागा त्यांनी आपल्याला सोडण्याचा प्रस्ताव यांच्याकडे दिलेला.
त्याच्यानंतर 21 नंबरचा जो प्रभाग आहे त्या 21 नंबरच्या प्रभागामध्ये आपण जर बघितलं तर निवडणुकीच्या निकालाचं कोणतंही शीट काढून बघा, तिथून सुद्धा शिरसाट साहेबाला दोन्ही निवडणुकीमध्ये आणि भुमरे साहेबाला लोकसभेमध्ये भरघोस असं मतदान झाले. मग एवढी आपली बाजू त्या ठिकाणी भक्कम असताना ते प्रभाग सोडून देणं पक्षाच्या दृष्टीनं परवडणारं नाही. प्रभाग क्रमांक 22 मध्ये 2 त्यांनी दिले, तिकडं 2 आपल्याला ठेवले, काय आमचं म्हणणं नाही, काय आम्हाला हरकत नाही. परंतु या 2 प्रभागामध्ये आपले मतदार आहेत, ते सगळे मतदार बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि ते शिरसाट साहेबाला प्रश्न करणार आहे की आम्ही तुम्हाला मतदान केलं, मग आमचं चुकलं का? त्याच्यामुळं हा जो प्रस्ताव आहे हा मान्य करण्यात येऊ नये. प्रभाग क्रमांक 21 मध्ये किमान एक जागा सोडून घ्यावी, प्रभाग क्रमांक 27 मध्ये किमान 2 ते 3 जागा सोडून घेण्यात यावा. ज्या पद्धतीने त्यांनी प्रेम असणारं त्यांचं सातारा देवळीमध्ये 404 प्रभाग त्यांनी घेतले, तर त्याच पद्धतीने तेवढंच प्रेम त्यांनी छत्रपती शिवाजीनगर प्रभागावर करावं, तेवढंच ते प्रेम त्यांनी विष्णुनगर प्रभागावर करावं, अशी त्यांना सांगण्यासाठी मी एकटा नाही तर वार्डातले सगळे मतदार बंधू भगिनी महिला पण मोठ्या प्रमाणात येत आहे, ते सगळेजण आलेले.
पण नाराजांचं हे शक्ती प्रदर्शन म्हणायचं का?
शक्ती प्रदर्शन करायला जे आहे ना त्याला वेळ लागतो. हे आता घरी जेव्हा माध्यमातून काही बातम्या बाहेर गेल्या त्यानंतर माझ्याकडे घरी आलेले लोक. शक्ती प्रदर्शन करायचं ठरलं तर इथं जागा पुरणार नाही.
तुमच्याकडे भुमरे आणि आमदार जयस्वाल पण येऊन गेले, काय बोललं जातं?
जयस्वाल,
ते येऊन गेले, त्यांचं पण म्हणणं हेच होतं की आपण विनंती करू शिंदे साहेबाला, आपण बोलू आणि याच्यातून कुठंतरी मार्ग निघतो का यासाठी प्रयत्न करू. परंतु जोपर्यंत यांच्या कानावर, मला नाही वाटत की शिरसाट साहेबांनी कदाचित या बूथवर झालेलं मतदान बघितलं असतं, म्हणून ते हा प्रस्ताव कदाचित मान्य केला नाही असं म्हणतात, पण तो मान्य करू नये हेच आम्ही सांगायला या ठिकाणी आलो.
तुम्ही स्वतः जिल्हा प्रमुख आहात, जिल्हा प्रमुख असताना सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही होतात, मग तरी पण काय?
मी कालपर्यंत त्या प्रक्रियेत होतो, कालपासून त्या प्रक्रियेत मी नाहीये. कदाचित त्यांना या जागा भारतीय जनता पार्टीला सोडून द्यायच्या होत्या म्हणून त्या प्रक्रियेतून मला बाजूला ठेवण्यात आले.
एक मिनिट.
हे खूपच प्रेशर असेल तर तुम्ही युती तोडली पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली पाहिजे, हीच भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे आलो.
ठीक आहे, ठीक आहे.